और जो बच गया धन दिया, और जो बच गया धन दिया, और जो बच गया धन दिया.
लुटो मजा गुरु नाम की, ऐसी बकत ना आएगी. यह माल मत्ता यार एक दिन खाक में मिल जा. हे हॉल असल्याच्यानं थोडं वाद्य थोडं. लुटो मजा गुरु नाम की, ऐसी बकत ना आएगी. यह माल मत्ता यार एक दिन खाक में मिल जाएगी. अपने भलाई के लिए सत्संग साधो जन्म भर. ये माल क्या संसार है, खुदे चढेंगे ख्याल पर. आयुष्यभर ज्यानं संताचा विचार सोडून बाकी काही मांडलं नाही, असे जगद्गुरु रामराव बापू सुद्धा आले होते समाजामध्ये. संत सेवालाल महाराज उरुळीत काम करण्यासाठी. कधी येशील मन मोहना पाहण्या,
पाहण्या भारत आपुला पुन्हा. कधी येशील मन मोहना, कधी येशील मन मोहना, पाहण्या भारत आपुला पुन्हा, पाहण्या भारत
भारता ग्रहण लागले,
भारता ग्रहण लागले, अति गुलाम जन झाले, तोडण्या ही बंधना, तोडण्या ही बंधना, पाहण्या भारत आपुला पुन्हा, पाहण्या भारत आपुला पुन्हा.
कधी
येशील मन.
जास्त नाही बरं. मी बंजारा समाजाचा आहो. हे पांडुरंग राऊत आहे, दहा वर्षापासून सोबत आहो मी. पुढच्या एक तारीखला आम्ही झी टीव्ही नाचू कीर्तनाच्या रंगी या कार्यक्रमामध्ये आहो. विलास मामा राऊत आहे, याचं पोरग M B B S M D आहे, सुपारी पण खात नाही, टाळ्या वाजवा एकदा. हे संतोष भाऊ आमटे आहे, चैतन्य भाऊ आहे, पंधरा वर्षापासून आम्ही गाडीत आहो. याचं कारण काय? लोक म्हणते राजा बरं आहे तुमचं, चांगलं खायला भेटते, एक दिवस फिरून पाय आमच्या सोबत. म्हणून विनंती आहे महिला मंडळींना, पत्थर एक बार मंदिर गया तो भगवान बन गया. इंसान हर रोज मंदिर जा रहा है लेकिन इंसान नहीं बन पा रहा है. म्हणून माणूस द्या माझा माणूस द्या रे.
भीक मागता प्रभू दिसला तो हरी दिसला.
इतो पहिलो देखरो छु म, इतो पहिलो देखरो छु म, मंठा तालुका मैर पूर्ण कर्मचारी साधक परिवार जुळून एकदा जोरदार टाळी वजाव. नाहीतर नव्याण्णव टक्का गुरुजी माफ करजा मले, माफ करजा मले, ते आधार कार्ड कोणाचं आहे बंद करा ते.
ते आपलं कोणाचं आधार कार्ड आहे लिंक करा. ते लेकरं पैदा करणं म्हणजे मोठ साधी मर्दानकी नाही म्हणत. लेकराले संस्कार टाकणं, हरिपाठ करायला लावणं, प्रार्थना करायला लावणं म्हणजे मर्दानकी आहे. हा मग पंच्याहत्तर टक्के कर्मचारीचे मायबाप वृद्धाश्रमात आहे. काय घेतला संस्कार? नुसतं गाडी बंगला माडी. अबे तू किती कमाव, कतराही कमा, चार मजली बिल्डिंग बांध, एक दन तार उपरे बिल्डिंग में घुबडच बोले वाळो. म्हणून बाबो विनंती आहे, भीक मागतो ज्यानं आपले मायबाप घरात ठेवले त्यानं कोण्या मंदिरात नाही गेले तर चालीन, कोण्या नदीत अंग धुवायला नाही गेले तर चालीन, आणि ज्यानं आपल्या मायबापाले कोट्यात ठेवलं, अरे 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 तू तर झडी मरीस. बोलू अजून, बोलू अजून. अवकळा शिका आली रे भारता तुझ्या
तुझ्या देहाला अवकळासी का आली रे भारता तुझ्या देहाला, अवकळासी का आली रे भारता तुझ्या देहाला.
अरे जो सत्याविन शब्द न बोले सहजही कोणाशी रे.
जो सत्याविन शब्द न बोले सहजही कोणासी रे मित्रा, कर मैत्री त्यासी रे मित्रा, कर मैत्री त्यासी. जो सत्याविन शब्द न बोले स
कशी आहे रानू मंडेल, त्याले काही म्हणायला लावा, नको मारू रे काना.
पिचकारी सारी रंगान भिजल माझी साडी, नको मारू रे काना पिचकारी, सारी रंगान भिजल माझी साडी.
अरे मंठ्यामध्ये तुझी माझी झाली सारी निंदा.
गोकुळात तुझी माझी झाली सारी निंदा, नित्या वाटेस काना पडतो गोविंदा, काना पडते रे पाया, दही दूध देते रे खाया, का तू रागावला माझ्यावरे, सारी रंगान भिजल माझी साडी, नको मारू रे काना पिचकारी, सारी रंगान भिजल माझी साडी.
आज बाबू आम्हाला या पद्धतीने चाला लागेल. याले काही म्हणायला लावा तुम्ही, लावणी तेवढी खतरनाक म्हणते, एक कडवं मन बर.
अहो नेहमीच राया तुमची घाई, नको लावू गाठोड बांधायला, येऊ कशी कशी मी नांदायला, हो येऊ कशी कशी मी नांदायला.
हे सत्संगाचा कार्यक्रम आहे आजचा, मनोरंजनातून भंजन. तुमच्या या परिसरातले लोक हुशार आहे, आता येऊन राहिले. हे लहान लहान मंडळी त्याला पाठवा समोर, या ना बे इकडं. अवे बदललं तर बदललं जीवन.
या जुन्या बॅटरी चार्जिंग करून करू काय मी? जुने लोक जाग्यावर आहे, नवीन पोरं बिघडून राहिले. हे पाय बरं सुंदर ते या तिसऱ्या नंबरवाला पाठव त्याले. हे गणपती बाप्पा, ये रे ते मागचा, ये रे बेटा इकडं, क्या बात आहे, वा. असा ये बरं, या या या, अबे
आमच्या बोकांडी बसा या या या, आमच्या बोकांडी बसा.
का बरं स्टँड अप. पा बरं, रामदेव बाबाचा भाऊच दिसते हा. बर तो एवढा हुशार आहे. एक साथ सावधान, विश्राम, पिछे मुड. पॅन्डीची चेन लाव, पुरा बारदाना दिसून राहिला. पॅन्डीची चेन लाव पटकन. पा बरं असा ओके पैलवान. अरे तू उभा राह बरं, उभा राह, ये एक मिनिट. याच्याकडे पाहिलं तर इरिगेशन दिसते, हे प्युअर कोरडवाहू दिसते. पाहिजा हळू, न्या ना बॉटलच न्या ना. क्या बात है. ओके गणेश भाऊ, हे काय शहाणे, वैभव वैभव ज्वेलर्स पाचशे दिले गरीब लोकांसाठी, टाळ्या वाजवा. हे जे पैसे देताना बंजारा भाषेतील ग्रामगीता आहे, तुम्ही पाचशे दिले, माझ्याकडून पन्नास रुपयाची ग्रामगीता वापस रिटर्न करतो, तुम्ही टाळ्या वाजवा. या पैशातून अजून कोणाची द्यायची इच्छा असेल तर जरूर देऊ शकता. या पैशातून झाडे लावा. मी दहा वर्षापासून अन्नदान चालू आहे माझं पुसदच्या सरकारी दवाखान्यात, म्हणून नाही तरी पैसा याचा निकाल लागायचा राहिला. तुझे पप्पा काय करतात रे बाळा? माईपात माईपात बोल. तुझे पप्पा काय करतात?
टेलरिंग.
आ काय करते?
टेलरिंग. कपडे शिवते.
कपडे. म्हणजे तीन मीटरचा कापड असला की चार मीटर, जमलं का? शेती आहे काय घरी?
आहे.
किती एकर आहे?
चार एकर.
चार एकर. भाऊ किती आहे तुम्ही?
दोन.
दोन. बहीण?
एक.
एक. दोघं भाऊ आणि एक बहीण. मग दोन पैकी एकाले साधू व्हा लागीन आता. तुझ्या इथं किती जमीन आहे? बारा एकर. मग आता तुम्ही सांगा, या पैशाची जरूरत कोणाले आहे? बारा एकर वाल्याले आहे की तीन एकर वाल्याले आहे? कोणाले आहे? या दोन पैकी एक घे.
टाळ्या वाजवा. ए आहे गणेश भाऊ, तुम्ही जे रिचार्ज मारला ना, हे पा, हे आहे त्यानं पैशाले जसं तुम्ही महत्व नाही देत, यानंही महत्व नाही देत. टाळ्या वाजवा याच्या मायबापाच्या. चाल गणित रे, तुला याची गरजच नाही. तू हालतच दिसून राहील की याची गरज नाहीच बारा एकरवाल्याला. क्या बात है. धन्यवाद देतो बाबू. एक पुरी लिस्ट बनव जा. हरीश भाऊ चव्हाण, रोजगार रोजगार हमी योजना दोनशे रुपये दिले त्या ग्रामगीता ते. यानं बाबा माई वीर तीन वर्षापासून आहे, मस्टरच नाही निघून राहिले या फटकन. म्हणून बाबू असे काही डायमंड आहे, पैसा खूप आहे पण द्यायची इच्छा नाही. ही माई बहीण काय म्हणते, या ना एक मिनिट, क्या बात आहे, जमलं. ते माई बहीण आली लहान बाळांना घेऊन, त्यालाही ग्रामगीता पाठवू आपण. बाई या एक मिनिट दीदी, भाऊ बीजेच्या सणाला ये व बाई माझ्या घर, अव ये ना व, ये.
भाऊ येईल माझ्या घराला, जाईन मी
अव या साधक परिवाराशी जुळा कुंकू वाचवाचं शिंत त्या पोरीले घेऊन ये ना व तू. रक्षाबंधन आहे ना उद्या, मी काय सांगतो, मी जाता जाता मेलो तर आठवण तर राहील, त्या बाळाले घेऊन ये. म्हणून बाबू ही बहीण आहे भाऊ बीजे.
च्या सणाला, भाऊ येईल माझ्या घराला, जाईन मी माहेराला.
बाकीच्या बाया म्हणतो शिन त्याले दिलं, आम्हाला मी बरोबर तोंड पाहून देतो. ज्याले शुगर आहे त्याले बुंदी खाऊ घालत नाही, हे चैतन्य बाबा मले म्हणत. माणूस कसं ओळखावं, चैतन्य बाबा मले पौरादेवी सांगितलं, ज्याचे कपडे लत्ते खराब असल त्याची काही इच्छा नसते गुरुजी, फक्त ते आशीर्वादासाठीच येते. त्याले जवळ बोलवा, कप कडक कपडावाल्याले नाही बोलवत चालीन, पण त्याले जवळ करा. हे चैतन्य बाबा मले पौरादेवीत दोन हजार आठ मध्ये सांगितलं बाबा, टाळ्या वाजवा. कोण काही ते भगवान खाते नाही, याचा निकाल लागला जरा. एक साथ सावधान, सलामी दे, एक दो तीन चार पाच छे. बोलो जगदंबा माता की. क्या बात. भारत माता की आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत.
जय.
बसून जाय बेटा, काय नाव? महेश, बसून जाय. गाल तर असे आहे शेप सारखे, बस नाही इथं. म्हणून हसत राहा, आ टेन्शन राहा. जे कधी गावात हसत नाही, ऐकून घ्या, जे कधी गावात हसत नाही, वार्डात हसत नाही, आई वडिलाला विचारत नाही, घरातनी चांगलं सुनीले त्रास देते, अशा सासू सासऱ्याचं तोंड पाहिलं तर तुमचा होणारा काम होत नाही. म्हणून ओके बना, जीवनाचा रिचार्ज मारा. तुमच्याकडे जेवढं आहे ना तेवढं घ्या, वरचा जेवढं देते तेवढं घ्या. गणेश भाऊ, आणि ओंजळीतून खाली पडाच्या अगोदर दुसऱ्याच्या ओटीत टाकून द्या, म्हणजेच भक्ती आहे. माणूस द्या माझा
माणूस द्या हो भीक मागता प्रभू दिसला तो हरी दिसला. माणूस द्या मज माणूस द्या हो, माणूस द्या मज माणूस द्या हो, भीक मागता प्रभू दिसला तो हरी दिसला. लोक दर्शनासाठी जाती देव दिसावा म्हणून या.
जिजा मातेच्या पोटात शिवाजी बाळ वाढत असताना जिजा मातेले विचारण्यात आलं, म्हणे मासाहेब तुम्हाला काय करावं वाटते? तर ते माऊली बोलली, कडाडली, शिवाई मातेले प्रार्थना करता ते मा शिवाई देवी मला असा वर दे, ज्या देशामध्ये स्त्रीवर अन्याय होत आहे आम्ही उघड्या डोळ्यानं पाहत आहे, या देशामध्ये हिंदू धर्मामध्ये कोण्या माऊलींना वाईट नजरेनं पाहणाऱ्याचे डोळे काढणारा असा वर दे, नाहीतर वांद राहिली ते पुरते. ज्या जिजामातेच्या पोटी शिवाजी महाराज कडाडले, शिवाजी महाराज जन्मास आले. शिवाजी महाराजाची आई राजमाता जिजामाता थोर महापुरुषाचा इतिहास वाचत होती. आजच्या बहिणीला विचारा, बाई तुले तिसरा महिना चालू आहे, तुले काय करावं वाटते? माई बहीण म्हणते तारक मेहता का उलटा चष्मा पाहावं वाटते. कसा शिवाजी महाराज पैदा होईन व माय. म्हणून विनंती करतो याडी हो, हमारी जे जून संस्कृती छोरीहून शिकाती जाव. नानक्या बालबच्या बंजारा समाजमयी संस्कार कुणसो विषय कच हे अजून माहीत नाही. मला माफ करजा, मी जास्त बोलत नाही. किचन रूम मध्ये चप्पल घालून स्वयंपाक करणं म्हणजे समाज नाही बदलला हो माय. एक काळ होता ज्या काळात बापाच्या पुढं पोरग बोलत नव्हतं. आता काळ बदलला. मांग तेरे नाम पिक्चर निघालं, काही काही पोरांनी एवढं केस वाढवणं चालू केलं. कोणी वार्डात पा तेरे नाम भांग, एक एक हित केस, अखिल भारतीय हिजडा पार्टी दिशे ते कोणे गावात. ते कट बंद झालं. मग दुसरं कट निघालं गजनी, डायरेक्ट मंठा ते जालना, हिंगोली ते परभणी, त्या कटाचं नाव आहे गजनी. तेही कट बंद पडलं. मग तिसरं कट निघालं अखिल भारतीय भिकारचोट पार्टी, त्या कटाचं नाव आहे वन साईट. पुरं सोयाबीन काढून टाकलं आणि इथं तूर पेरली अशी होती. अरे केस वाढून गावात हिजड्यासारखा फिरण्यापेक्षा, ऐकून घ्या पुढचं, केस वाढून गावात हिजड्यासारखा फिरण्यापेक्षा बुद्धी वाढून एखादा वसंतराव नाईक साहेब बना, शिवाजी महाराज बना, तुकाराम महाराज बना. आज वसंतराव नाईक साहेबाची पुण्यतिथी आहे. नाईकेरी पुण्याईती सदर गो,
सदर गोमारो घर नायकेरे पुण्याईत सदर गोमारो घर, गरीबेर चुपचाप वेरे कलेक्टर, गरीबेर चुपचाप वेरे कलेक्टर.
अरे सुटला माझा पदर बाई मी नव्हती भानात,
सुटला माझा पदर बाई मी नव्हती भानात, रेणुकेच वार माझ्या भरलंय अंगात, रेणुकेच वार माझ्या भरलंय अंगात.
ध्यास मला लागला रेणुका देवीचा,
ध्यास मला लागला बाई रेणुका मातेचा, जप तप केले माझ्या ग आईचा, जप तप केले माझ्या ग आईचा. बेटो बेटो की दो जगदंबा रो ध्यान, बेटो बेटो की दो जगदंबा रो ध्यान. कोई मत भूलो सेवालाल गोरुना, कोई मत भूलो सेवालाल गोरुना.
नाईकेरी पुण्याईती सदर गो मारो घर,
नाईकेरे पुण्याईती सदर गो मारो घर, गरीबेर चुपचाप वेरे कलेक्टर, गरीबेर चुपचाप वेरे कलेक्टर.
फरते ते जंगले माई अवघे तांडे माई,
अरे फरते ते जंगले माई अवघे तांडे माई, नायकेर पुण्याईती वेगी लवलाई,
नाही केरी पुण्याईती व्हेरी लवलाई. फरते ते जंगले माई अवघे तांडे माई,
फरते ते जंगले माई अवघे तांडे माई, नायकेर पुण्याईती वेगील भलाई, नायकेर पुण्याईती वेगील भलाई.
म्हणून बाबू, आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार म्हणजे वसंतराव नाईक साहेब, हरित क्रांतीचे जनक म्हणजे वसंतराव नाईक साहेब, शरद पवार साहेबांना पहिली तिकीट देणारे म्हणजे वसंतराव नाईक साहेब, पूजनीय बाळासाहेब आंबेडकरांना मुंबईत उभं करणारे म्हणजे वसंतराव नाईक साहेब. नाही केरी पुण्य
पुण्याईती सदर्भ मारो घर, नायकेर पुण्याईती सदर्भ मारो घर, गरीबेर शिक्षा पर वेर कलेक्टर.
ये रे बाबू, या या या
आमच्या बोकांडी बसा.
ये बेटा, ये ना रे, ये रे दिप्या ये. तुले नाही बोलावलं, तू बस. आमदार एकच होते, खासदार एकच होते, जे निवडून येते ते बरोबर येते. म्हणून वसंतराव नाईक साहेब, काही काही लोक म्हणते महाराज तुम्ही राजकारणाविषयी जास्त बोलत जाऊ नका. अबे तुले मालूमच नाही तुझे. ओ याडी, ओ शामकी याडी, ओ याडी याडी,
कांदा मुळा भाजी.
पंधरा मिनिटं थांब, नाही तर कार्यक्रम बंद करतो मी. ते थाळी नंगारावाला महाराज नाही. हे जंगी मुकाबला जे हलकट लोक फिरून राहिले ना तांड्या तांड्यानं, आपलं त्याचं जमत नाही. जे जंगी मुकाबलावाला आहे सडून मरीन, जे त्याला बोलावणार आहे तुझी खानदान सडन. म्हणून जे आहे ते ऐका, नसल ऐकत तर मग वर धंदा. बाबू कोण्या वर्गात आहे तू? आठवी. आडनाव सांगतो आलो.
माईक घे माईक.
माईपेम माईपेम किली गोकमत रेद किली तोन तो कणदोरीचा हाम सुतळी बांधते ते. माईपेम बोल.
भाऊराव दीपक माने.
वाणी माने, एक माने साहेब होते बाबू, आठवण येते त्या माने साहेबांची, ते स्वर्गवास झाले आता.
माने.
हुशार आहे बेटा तू. कितवीत आहे तू?
आठवी.
आठवीत. एका डोळ्याने एक दिसते, किती दिसते? दोन्ही डोळ्यानं?
दोन.
माईपात बोलणं. एका डोळ्यानं किती दिसते?
एक.
दोन्ही डोळ्यानं?
दोन.
ते बरं झालं माने साहेब गेले. तुला शिकवणारी मॅडम आहे की सर आहे रे?
सर.
काय नाव त्या सराचं? बोल ना. बोल Radha बोल तूने हे क्या की.
Deshmukh sir.
त्या सराचं नाव काय?
Deshmukh sir.